नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. शिवाजी नागनाथ क्षीरसागर, मुक्काम धानोरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके, आपण जे आता बघतो ही कोणती व्हरायटी आहे?
ही साधी सोना काय.
साधी सोनाका.
हां,
मार्केटिंग आहे का बेदाना आहे?
बेदाना आहे.
बेदानाची व्हरायटी.
हां,
ओके, तर मला सांगा आता जी ही प्लॉट आहे ह्याची छाटणी कधी झालेली आहे?
छाटणी ह्याची दहा नोव्हेंबरला झालेली आहे.
दहा नोव्हेंबर.
हां, शंभर दिवस झाले.
म्हणजे साधारण आज किती दिवस झाले ते? शंभर दिवस झाले ते. तर तुम्ही सॉइलच्या टेक्नॉलॉजी कधी वापरायला चालू केली ती पहिल्यांदा
सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी जवळजवळ पाच सहा वर्ष झाले वापरायला चालू केलं तर.
वापरायला चालू केली. बरं, ज्यावेळेस तुम्ही वापरत नव्हता म्हणजे पहिल्यांदाच वापरली त्यावेळेस तुम्हाला काय बदल जाणवला?
हां, पहिल्यांदा वापरले त्या टायमाला काय झालं, थ्रिपचा अटॅक कमी झाला. एक मूळ कारण म्हणजे मी काय केलं तर निम्या प्लॉटला क्लोनला वापरलं नव्हतं, साधी सोनाका प्लॉटला बावीसशे झाडाला हे सॉईल चार्जर वापरलं होतं.
हम्म हम्म हम्म
तर क्लोनवर एवढा थ्रिपचा अटॅक होता की ते थ्रिप्सच कंट्रोल झालं नाही तिकडलं.
हम्म बर.
आणि निम्मा प्लॉट ह्याच्यावर थ्रिप्सच नव्हतं कसलंच.
हम्म म्हणजे एस सी टी ज्याला वापरली त्याला बिलकुल थ्रिप्स नव्हता आणि ज्याला वापर
हां, थ्रिप्सच नव्हतं अजिबात वापरलं नाही त्याच्यावर थ्रिपचा अटॅक किती फवारलं त्याला थ्रिपची बेनिवाय सहित औषध घेतली तरी ती कव्हरच झालं नाही मला ती.
बर, म्हणजे एवढी भारी घेऊन सुद्धा तुम्हाला फरक पडला नाही.
हां हां, फरक पडला नाही मला.
म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की तुम्ही पोषणावर काम करा, रोगावर काम करू नका.
हां, होय, समजलं.
म्हणजे हे तुम्हाला तिथंच समजलं. ज्यावेळेस तुमचं बंद होतं, वापरायचं बंद केलं, त्या काळात काय काय समस्या आल्या तुम्हाला?
हां, समस्या म्हणजे काय, माल न पडणं, एप्रिल चटणीला माल कमी पडणं, एक वर्ष माल येणं एक वर्ष न येणं, असं फेलचं प्रमाण जास्त झालं
हम्म म्हणजे पुन्हा तुम्ही तोट्यात गेला म्हणजे न वापरल्यामुळं.
आणि तोट्यात गेलो मी न वापरल्यामुळं.
मग ज्यावेळेस आत्ता तुम्ही चालू केलं तर आत्ताचा काय अनुभव आहे?
हां, आता ही काय फ्रेश प्लॉट आहे, ह्याच्यात आता बऱ्याच प्लॉटला लोकांनी मिलीबगसाठी औषध इतकी फवारली की आज सगळं ते जेवढी मिलीबगची औषध आहे तेवढी सगळी फवारली, तरी मिलीबग काय अजून कंट्रोल नाही.
हम्म किती फवारली? साधारण किती मिली बागवर खर्च झाला असेल?
जवळजवळ तीस चाळीस हजार रुपये प्लॉटला दोन दोन एकराला मिलीबगसाठी खर्च झाला. स्लेअर प्रो सोडलं, मिवंट सोडलं, तरी बी काय त्याचा फरक नाही,
फक्त हम्म हम्म म्हणजे एवढं सोडून सुद्धा मिलीबागला काहीच फरक पडला नाही.
काय फरकच नाही.
मग मला सांगा तुम्ही काय काय सोडलं ह्याला?
आणि ह्याला आम्ही काय सोडलं नाही, ह्याला सॉईल चार्जर टाकलं पा सेटिंग नंतर, आणि एस एस एमच्या ते बॅगा दिलेल्या तीच टाकल्या.
हा, म्हणजे तुम्ही एस एस एम वापरले, मग एस एस एम वापरला आणि तुम्हाला कसलाच मिलीबाग आला नाही.
हां, एस एस एम वापरले. मेलीबग म्हणजे कुठं बघायचं नाही प्लॉटमध्ये कुठंच मेलीबग.
म्हणजे किती रुपयाचं मिलीबागसाठी खर्च केला?
अहो मेलीबगसाठी रुपया बी खर्च केला नाही.
काय बोलताय?
आता तीस चाळीस हजार रुपये लोकांनी प्लॉटला दोन दोन हजार झाडाला खर्च केले तर, आणि आपण ह्याला रुपया बी खर्च केला नाही.
हा
हीच माझा बेनिफिट म्हणतो मी की सॉईल चार्जर टाकल्यामुळे माझा मेलीबग आला नाही ह्याला.
हा
हां, होय.
आज मला सांगा, तुम्ही सॉइलच्या टेक्नॉलॉजी किती खर्च केला?
सॉइल चार्जरचं एक बाबा त्या सगळं सॉइल काय सॉइल चार्जरच किती
खत हां, कृषी अमृत,
खत वगैरे?
कृषी अमृत, एस एस एम
हम्म हम्म
सॉईल,
आणि ती सॉइल चार्जरची कॅन्ड, लिक्विड,
हम्म हम्म
मायक्रो चार्जर
मायक्रो चार्जर ह्याच्यासाठी एक पस्तीस एक हजार रुपये खर्च आला आतापर्यंत.
म्हणजे लोकांनी मिलीबागवर खर्च केला तेवढा तुम्ही पोषणावर केला.
पोषणावर केलाय.
म्हणजे राम सर नेहमी सांगतात की तुम्ही रोगावर काम करू नका, पोषणावर काम करा.
होय, पोषणावर काम हे सक्सेस आहे ना ह्याच्यात.
काय वाटतं हो तुम्हाला हे सगळं? हा
हां, असं आहे ह्याच्यात. म्हणजे मी बेनिफिट काय समजतोय, लोकांनी मिलीबगसाठी खर्च केला, ती माझ्या बागेत मिलीबग नाही, हीच माझा बेनिफिट म्हणतोय मी.
हा हा म्हणजे
चाळीस हजार वाचले ना
हां,
जे रोगावर लोक खर्च करतात तेच ते खर्च तुम्ही कशावर केला?
होय की
पर्सनल.
मिलीबग पोषणावर केला.
पोषणावर. म्हणजे तुमचं बेसल डोस पण वाचला आणि रोग पण गेला.
हो, वाचला गेला. हो हो,
म्हणजे तुम्हाला रासायनिक काही करायची गरज पडली नाही.
पडली नाही.
तर तर मला सांगा, आपण जर पान बघितलं तर सर आता तुमच्या हातातलं जर पान बघितलं,
होय की
हात धरा तुमचा
होय.
हे काय पान असं पहिलं होतं का हो?
तळाचा तळाचा.
पानाला असा क कडकपणा नाही ह्याला,
हो,
हा
म्हणजे विकनेसपणा नाही, कडकपणा नाही.
हा
पान मुठीत जर आपण चुरगळून घेतलं
हम्म
दाखवा की.
तर सोडलं की जागोजाग आपोआप जागेवर येते.
एकदा चुरगळून बघा बरं.
हो काही असं कडकड पान अजिबात करत नाही.
हा,
आता आता ओपन करा.
फ्रेश ओपन केलं की त्याला असे चीर पडलेलं दिसत नाही.
एक पण चिर नाही हवा, एक पण चिर
एक पंचर नाही बघा.
पंच
नाही.
आता एवढं जर आपण बघितलं तर कुठंच काय नाही, एकदम खडखडीत, एकदम ओके मध्ये.
हां, पण
मला सांगा,
हो
तर मला सांगा ही लस्टर वगैरे असं ह्याच्या आधी येत होतं हो कधी?
नाही की.
हम्म आज जर आपण बघितलं ही लस्टर तर काय
होय की.
मला घड
चमक, शायनिंग, घडाचं क्वालिटी आणि घडामध्ये लूजपणा वगैरे,
हं, हो हो, लूजपणा. हो हो, हां,
लूजपणा बघा हवा.
असा लूजपणा कधी तुम्हाला ह्याच्या आधी भेटला का?
नाही नाही नाही, असं कसं गडव हे केलं तर असं मुटका होते.
हम्म आणि
हो
पान सॉफ्ट असल्यामुळं घडवी सॉफ्ट आहे हो.
हां,
पान एकदम लुसलुसीत असल्यामुळं
हा म्हणजे पानावर आता ही जर बघितलं आपण कुठं तर ह्याला ही आहे का ग्रेनरी जर बघितलं
एक डाग नाही.
होय की.
तर मला सांगा, आता आम्ही बरंच मी बघितलं कुठं दावण्याचा स्पॉट नाही, कुठं भुरीचा स्पॉट नाही.
होय, कुठं ब- भुरीचा नाही.
ह्याच्या आधी असं व्हायचं का?
नाही नाही नाही.
हम्म ह्याच्या आधी तुमच्या प्लॉटमध्ये दावण्या भुरी किती असायचं?
हो, दावण्यानं गेल्या वर्षीच गेला की आपला प्लॉट दावण्यानं पावसातच अं, झुडपीला सगळं गळून गेलं.
हम्म हम्म
म्हणजे हाच प्लॉट गेल्या वर्षी वापरला नव्हता तर डावण्याने गेला होता, आणि यंदा वापरला तर एक दावण्या बघाय नाही.
हा, दावण्यानं गेला, यंदाच वापरलं ही मी. नाही नाही.
म्हणजे जसं राम सर म्हणते, राम सर व्हिडिओ मध्ये दाखवतात तसं आहे का हो तुमच्या प्लॉटमध्ये?
होय होय की, आहे की. हां, तसं आहे की.
आणि आता जर आपण बघितलं तुमची माती जर बघितली, ही अशी उतू आल्यासारखी माती झाली आणि ही तुम्ही कृषी अमृतचा बेसल डोस दिलेला आहे बघा इथं.
हं. होय की. होय की.
हा, आणि ही जर बघितलं तर ही वारुळासारखी माती झाली तुमची, हो का, उतू आल्यासारखी, हो का,
हम्म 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 फुगतंय.
दबतोय पाय.
फुगली आहे का नाही, पावासारखी माती झाली.
हां, होय की.
हा, पहिली माती कशी असायची हो?
हां, चिकटपणा जास्त असायचा बोतात.
आता आता मला सांगा, ही जर आपण प्लॉट बघितला हा तर अ, ह्या- आता ही माल आणि ह्या प्लॉटचं वय जर विचारात घेतलं तर काय वाटतं?
होय होय होय. ही आता तेरा चौदा वर्षाची बाग आहे ही.
वय किती आहे?
हा.
बागाची खोड ही अशी मजबूत आहे ती, अजून त्याला काय कीड लागलेली नाही, अगर काय नाही, बोंगपणा नाही, वलांड गेलेलं नाही तर.
हम्म.
आता मला सांगा, एवढ्या वयाच्या बागाला एवढा माल रासायनिक मध्ये पडतो का हो?
होय. काय नाहीच की.
हम्म.
हम्म.
आता जर आपण घड जर मापलं तर अ, एका झाडाला किती घड आहेत साधारण?
होय. लय गड आहे ते, काय काय झाड दीडशे गड आहे ते, काय दोनशे गड आहे ते कुठं.
हम्म, ठीक आहे. हो.
एका झाडाला एका झाडाला चौदा वर्षाच्या बागाला दीडशे घड.
हा. होय, तुम्हाला दाखवतो झाडं तशी दीडशे गडाची सुद्धा.
हो.
हा,
पण सरासरी शंभर सव्वाशे तर राहते.
होय, सरासरी सत्तर ऐंशी शंभर गड आहे तर.
शंभर आहेत सरासरी.
शंभर घड.
हा सरासरी.
सरासरी. आणि ती पण एवढं लस्टर आहे.
आणि ही जर आपण ही जी क्वालिटी
हा लष्ट.
हो.
बघितली आणि अ, फुगवण बी जबरदस्त आहे आणि घड पण सरासरी शंभर आहेत.
होय. हम्म. हम्म. हा.
तर अ, इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
काय त्याने आपलं हे सॉइल चार्जर हे रामसरावर विश्वास ठेवून करावं शेती, असं म्हणतो
हम्म.
<laughs>
मी. आलं लक्षात.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.